आकाशवाणी मुंबई, मनोज अणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान आणि पाकिस्तानी नेते बिलावल भुट्टो यांच्या एक्स अकाउंटवर भारतात बंदी. देशभरातल्या पाच हजार केंद्रांवर आज वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठीच्या नीट चाचणी परीक्षेचं आयोजन. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल उद्या दुपारी एक वाजता जाहीर होणार. वेव्स परिषदेचा आज समारोप होणार. आणि सातव्या खेलो इंडिया स्पर्धेला आजपासून बिहारमध्ये सुरुवात. राज्यातले चारशे सदतीस खेळाडू सहभागी होणार. पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान आणि पाकिस्तानी नेते बिलावल भुट्टो यांच्या एक्स अकाउंटवर आज भारताने बंदी घातली. पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानची चोहोबाजूंनी नाकाबंदी करायला सुरुवात केली आहे. त्याअंतर्गतच ही कारवाई करण्यात आली आहे. राजस्थानच्या श्रीगंगानगर इथं भारतीय हद्दीत आलेल्या पाकिस्तानी सैनिकाला भारतीय जवानांनी ताब्यात घेतलं. या पाकिस्तानी सैनिकाची सीमा सुरक्षा दलाकडून चौकशी सुरू आहे. यानंतर सीमा सुरक्षा दलाने श्रीगंगानगर भागात सुरक्षा व्यवस्था आणखी वाढवली आहे. दरम्यान आज पहाटे प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैनिकांनी मोठ्या प्रमाणात गोळीबार केल्याचं वृत्त आहे. कुपवाडा, बारामुल्ला, राजौरी, पूंछ या भागांमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून मोठ्या प्रमाणात गोळीबार करण्यात आला. भारतीय जवानांनीही या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत त्यांच्या निवासस्थानी वायुसेनेचे प्रमुख air chief marshal A P Singh यांची भेट घेतली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात वाढत असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठीची नीट ही चाचणी परीक्षा आज होत आहे. राष्ट्रीय चाचणी संस्था एन टी एच्या वतीनं आज देशातल्या पाच हजार केंद्रांवर आणि परदेशातल्या तेरा केंद्रांवर ही परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठी साडे बावीस लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून राज्यात पस्तीस शहरांमध्ये दोन लाख एकोणऐंशी हजार विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल उद्या दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. विद्यार्थ्यांना विषयनिहाय गुण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळांवर पाहता येतील. भारतीय निवडणूक आयोग लवकरच संबंधित भागधारकांसाठी विविध कामांकरता उपयोगी पडेल असं ईसीआय नेट हे मोबाईल ॲप लॉन्च करणार आहे. आयोगाच्या सध्या अस्तित्वात असलेल्या विविध चाळीस मोबाईल आणि वेबसाईट ॲप्सचा समावेश या एकाच ॲपमध्ये असेल. या ॲपचा उपयोग मतदार, निवडणूक अधिकारी, राजकीय पक्ष आणि समाजातले इतर विविध संबंधित घटक करू शकतात. ईसीआय नेटचा दर्शनी भाग हा दिसायला आकर्षक असेल, तसंच वापरायला सोपा असेल. तसंच या ॲपमुळे विविध ॲप्स डाउनलोड करून त्यात वेगवेगळं लॉग इन करून मग माहिती संकलित करायचं जिकिरीचं काम आता या नव्या ॲपमुळे वाचणार आहे. तसंच या नवीन ॲपवर मिळणारी माहिती ही आयोगाकडून दिली जाणारी अधिकृत माहिती असल्यानं त्याची विश्वासार्हताही अधिक असेल.
टेकवारी महाराष्ट्र टेक लर्निंग वीकचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्या उद्घाटन होणार आहे. प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण संस्कृती निर्माण करण्यासाठी टेकवारी हा प्रशिक्षण आठवडा पाच ते नऊ मे दरम्यान मंत्रालयात साजरा करण्यात येणार आहे. या टेकवारीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, ब्लॉकचेन, सायबर सुरक्षा इत्यादी तंत्रज्ञानाबाबत सत्र होणार आहेत. तसंच तणाव व्यवस्थापन, आरोग्यदायी जीवनशैली, ध्यानधारणा याबाबतच्या कार्यशाळाही आयोजित करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नऊ मे रोजी दुपारी तीन वाजता या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुंबईत गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या जागतिक वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य मनोरंजन परिषदेचा आज समारोप होत आहे. चित्रपट निर्मिती या विषयावर सत्र आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन आज करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात नव्वदहून अधिक देशांमधले दहा हजारांहून अधिक प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. वेव्ज परिषदेतल्या स्टार्टअप ॲक्सिलरेटर प्रोग्रॅम वेव्ज एक्सच्या माध्यमातून सुमारे पंधरा स्टार्टअप्ससाठी गुंतवणूक मिळेल अशी अपेक्षा असल्याचं I A M A आयचे मुख्य विकास अधिकारी संदीप झिंगरान यांनी म्हटलं आहे. विविध स्टार्टअप्सनी वेव्ससाठी एक हजार अर्ज सादर केले होते. त्यापैकी सुमारे तीस स्टार्टअप्सनी वेव्जमधल्या गुंतवणूकदारांसमोर त्यांचे विचार मांडले आहेत. वेव्जच्या स्टार्टअप पॅव्हेलियनमध्ये सुमारे एकशे दहा स्टार्टअप्सनी त्यांचे विचार मांडले. त्यांना काही निधी मिळण्याची अपेक्षा आहे. स्टार्टअप गुंतवणूकदार राजेश जोशी यांनी वेव्ज परिषदेबद्दल आनंद व्यक्त केला आहे. यामुळे स्टार्टअप्सना एकाच ठिकाणी एकत्र यायला मदत झाली असल्याचं ते म्हणाले. सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेला आजपासून बिहारमध्ये सुरुवात होत आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांच्या हस्ते आज संध्याकाळी पाटणा इथं या स्पर्धांचं उद्घाटन होणार आहे. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे या देखील यावेळी उपस्थित असतील. बिहारमधल्या पाटणा, राजगीर, गया, भागलपूर आणि बेगुसराय या ठिकाणी स्पर्धांचं आयोजन होणार असून अठ्ठावीस क्रीडा प्रकारांमध्ये देशातले सुमारे साडेआठ हजार खेळाडू सहभागी होणार आहेत. यातल्या नेमबाजी, जिम्नॅस्टिक्स आणि ट्रॅक सायकलिंगच्या स्पर्धा नवी दिल्लीत होणार आहेत. खेलो इंडिया स्पर्धेसाठी राज्यातून चारशे सदतीस खेळाडू सहभागी होत आहेत. तिरंदाजी, कबड्डी, ज्युडो, मल्लखांब, जलतरण, खो खो या खेळातल्या एकशे नव्वद सहभागी खेळाडूंचं पहिलं पथक काल पाटणा इथं रवाना झालं. नेमबाजी स्पर्धेतल्या तेरा खेळाडूंचा संघ उद्या रवाना होणार आहे. गेल्या वर्षी एकशे अठ्ठावन्न पदं जिंकत महाराष्ट्र पहिल्या स्थानावर होता. युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय आज सकाळी नवी दिल्लीत मेजर ध्यानचंद स्टेडियममध्ये आयोजित Fit India Sundays on Cycle या उपक्रमातला विशेष भाग सायकलिंग विथ टीचर्समध्ये सहभागी झाले होते. लठ्ठपणा कमी करून शारीरिक तंदुरुस्ती वाढवण्यामधील शिक्षक, प्रशिक्षक आणि शैक्षणिक समुपदेशकांच्या भूमिकेचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हे अभियान राबवलं जात आहे. या अभियानाची सुरुवात गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये झाली होती. I P L cricket स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यातला सामना कोलकाता इथं दुपारी साडेतीन वाजता सुरू होणार आहे. तत्पूर्वी कोलकाता नाईट रायडर्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. या स्पर्धेतला आजचा दुसरा सामना पंजाब किंग्ज आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात धरमशाला इथं होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होणार आहे. नागपूर शहर पोलिसांच्या परिमंडळ पाचच्या पथकानं काल यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या परिसरात हरवलेल्या वस्तूंचं वितरण केलं. परत केलेल्या वस्तूंमध्ये नागरिकांचे हरवलेले मोबाईल, दुचाकी असा पंच्याहत्तर लाखांचा मुद्देमाल समाविष्ट होता. या पथकानं आतापर्यंत नागरिकांना त्यांच्या हरवलेल्या दुचाकी, मोबाईल, सोनं, चांदी आणि इतर महागड्या वस्तू असा एकूण तीन कोटी चार लाख तीस हजार सातशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल परत केला आहे. सध्या सुरू असलेल्या I P L cricket स्पर्धेतल्या सामन्यांवर सट्टा लावणाऱ्या दोघांना भंडारा पोलिसांनी अटक केली आहे. I P L क्रिकेटवर सट्टा लावला जात असल्याची माहिती भंडारा जिल्ह्यातल्या तुमसर पोलिसांना मिळाल्यावर त्यांनी घटनास्थळी छापेमारी केली. यावेळी दोन तरुण मोबाईलवर सट्टा लावत असल्याचं निदर्शनाला आलं. तपासादरम्यान या प्रकरणी आणखी दोन व्यक्तींचा सहभाग असल्याचं आढळून आल्यानं या प्रकरणी दोघांना अटक झाली असून एकूण चार आरोपींविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला. यावेळी पोलिसांनी त्यांच्याकडून छप्पन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उत्तराखंडमधल्या चमोली जिल्ह्यात आज बद्रीनाथ धामची कवाडं विधिवत उघडण्यात आली. यामुळे आता केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्रीसह चारही धामांची कवाडं भाविकांसाठी उघडण्यात आली आहेत. चारधाम यात्रेसाठी रेल्वे मंत्रालयातर्फे भारत गौरव डिलक्स रेल्वे सुरू करण्यात आली आहे. या रेल्वेनं बद्रीनाथ, जोशीमठ, ऋषिकेश, पुरी, कोणार्क, रामेश्वरम आणि द्वारका तसंच काशी विश्वनाथ, भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी प्रवास करता येणार आहे. ही रेल्वे या महिन्याच्या सत्तावीस तारखेला दिल्लीच्या सफदरजंग रेल्वे स्थानकावरून सुटून सतरा दिवसात चारधाम आणि इतर धार्मिक स्थळांची यात्रा पूर्ण करणार आहे. आध्यात्मिक गुरु आणि योगसाधक बाबा शिवानंद यांचं काल रात्री निधन झालं. ते एकशे अठ्ठावीस वर्षांचे होते. बाबा शिवानंद यांनी योगसाधनेद्वारे केलेल्या समाजसेवेबद्दल त्यांना दोन हजार बावीसमध्ये पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलं होतं. बाबा शिवानंदांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. योग आणि साधनेला समर्पित असलेल्या त्यांच्या जीवनातून देशातल्या अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळत राहील, असं प्रधानमंत्र्यांनी आपल्या एक्सवर लिहिलेल्या संदेशात म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान आणि पाकिस्तानी नेते बिलावल भुट्टो यांच्या एक्स अकाउंटवर भारतात बंदी. देशभरातल्या पाच हजार केंद्रांवर आज वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठीच्या नीट चाचणी परीक्षेचं आयोजन. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल उद्या दुपारी एक वाजता जाहीर होणार.
वेव्स परिषदेचा आज समारोप होणार. आणि सातव्या खेलो इंडिया स्पर्धेला आजपासून बिहारमध्ये सुरुवात. राज्यातले चारशे सदतीस खेळाडू यात सहभागी होणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.